तर शुभ सकाळ मंडळी, आज आपण चाललो आहोत कोकण स्वर्गभूमीतील एका अनोख्या रत्नजडित शहरामध्ये, ज्याचं नाव आहे dapoli. गुहागरमधून दा dapoli जायचं असेल तर पहिलं धोपाव्याची खाडी पार करून दाभोळच्या बंदरावर जायला लागतं. गुहागर साईडचं जे बंदर आहे ते धोपावे आणि अपोजिट साईडचं जे dapoli साईडचं बंदर आहे ते म्हणजे दाभोळ. तर आत्ता जी आपली फेरी आहे ती दाभोळच्या दिशेने रवाना झालेली आहे. दापोलीमध्ये फिरण्यासारखं बरंच काही आहे. दापोलीला रत्नांची खाण उगाच नाही म्हणत. तसं तर घरातून लवकरच निघालेलो, पण एकेकाला जमवता जमवता तर वेळ होणारच होता. मग आधी नाश्ता न करताच आम्ही डायरेक्ट जेटीला गेलो आणि पुढे जाऊन मग नंतर नाश्ता वगैरे केला. आणि नाश्ता वगैरे करून झाल्यावर आम्ही थेट गेलो panhalekajileni बघायला. त्या लेण्यांच्या साईडलाच एक बारमाही वाहणारी नदी आहे, त्याच्यामुळं ते मगरीन बिगरींचे साईन बोर्ड लावलेले होते. असं म्हणतात तिथं मगरी आहेत. आम्हाला तर एकही मगर दिसली नाही तिथे. तिथं लेण्यांच्या कडेनेच मस्तपैकी वरती जायला अशा पायऱ्या कोरलेल्या होत्या. आम्ही वरती जाऊन मस्तपैकी फोटो बिटो काढलेत. मी काय कोकणी ओंकार नाही आहे. बोला. इथल्या लेण्यांमध्ये मस्तपैकी असं कोरीव काम केलेलं आहे. हम्म? आणि इथल्या सगळ्या लेण्या अशा ओपनच आहेत, म्हणजे दरवाजा वगैरे काय नाही आहे त्यांना. फक्त एकच लेणी अशी दिसली की जिला दरवाजा आहे. इथे मस्त अशी कोरीव शिल्प काढलेली आम्हाला दिसली. वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या सुद्धा होत्या तिथे. कुठे? अरे हीच ती लेणी आहे जिची नंतर बंदिस्ती केलेली आहे, म्हणजे तिला लेणीला दरवाजा आहे, जसं मागाशी मी म्हटलं.
गावकऱ्याचं घर आहे.
इथे या लेणीमध्ये आम्हाला जरा सगळ्या लेण्यांपेक्षा चांगल्या कलाकृती बघायला मिळाल्या.
मानकरी.
वरती छत असेल किंवा त्याचे खांब असतील, छतावर सुद्धा कोरीव कोरीवकाम केलेलं पाहायला मिळतं इथे.
होय.
आतमध्ये काय देव्हारा आहे की काय काहीतरी आहे.
काय माहिती अरे सॉरी, शंकराचं आहे वाटतं इथे.
इथं आम्हाला पिंडीच्या आकारासारखं काहीतरी दिसलंय, पण त्याच्यामध्ये पिंड नव्हते. पावसाळ्यात त्या लेण्या पाहायला खूप म मस्त वाटतात, कारण तिथे पाऊस वगैरे पडत असतो, सगळे हिरवगार वगैरे असतात. याच लेण्यांमध्ये पुढे जाता जाता आपल्याला एक मस्त सुंदर अशी गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. हीच ती मूर्ती आहे जी आपण बहुधा रीलमध्ये वगैरे पाहिली असेल. ते थोडं बाप्पांसोबत फोटोशूट वगैरे केला आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. इथे सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला, जे होतं keshavrajmandir.
उकडीचे मोदक.
इथे गेल्यानंतर जरा आम्हाला कोकणात आल्याचा फील आला. त्या उंच उंच सुपारीच्या बागा, फणसाची झाडं, ती झाडांची थंडगार सावली आणि हा केशवराज मंदिराकडे जाणारा बोर्ड.
श्री keshavrajmandir.
मंदिराकडे जाताना डोंगर उतारावर असलेली ही सुपारीची भली मोठी बाग, त्यानंतर लागते एक मस्तपैकी मोठी अशी नदी.
जुना पूल.
उन्हामुळे या नदीत आपल्याला पाणी जास्त पाहायला मिळत नाही, पण या जे हे जे काय पाणी उरलेलं आहे त्यामध्ये आपल्याला भरपूर असे मासे पाहायला मिळतात.
उन्हातून जाता जाता जवळ आम्हाला दीड तरी वाजला होता.
आम्ही सारख्या बघता.
त्याच्यामुळे भूक तर जोरात लागली होती आणि तहानही लागली होती.
सारख्या
त्याच्यामुळे थोडा वेळ आम्ही तिथे वाटेतच बसलो.
गेला पार गोपनारला गेला.
त्या भर उन्हातून शेवटी आम्ही पोहोचलो ते केशवराज मंदिराकडे. आधीच काही लोक तिथे वरती जेवण करत होते, म्हणजे टुरिस्टच असावेत बहुतेक. मंदिराच्या साईडला असे एक गोमुख आहे. गोमुखातून मस्तपैकी गारगार पाणी येत होतं. आम्ही मस्तपैकी तिथे पाय वगैरे धुतले आणि गेलो थेट मंदिरात. असं आहे दापोलीतील श्री केशवराजाचं मंदिर. गोमुखातून येणारे पाणी जे आहे ते असं पाटातून वाहत वाहत गोमुखात येतं. तर जेव्हा आम्ही परत निघालो तेव्हा आम्हाला परत येताना ती नदी लागली आणि म्हटलं आता जाता जाता त्या नदीत जरा टाइमपास करूया. तर माशांकडे दिला माझा पाय आणि जरा माशांकडून मस्त मसाज करून घेतला.
दाखव इकडे, इकडे दाखव, व्हिडिओ मध्ये दाखव. सोड आता, सोड त्याला खाली. बघ किती दानशूर आहे. दाखव तोंड, दाखव तुझं.
थोडी मजा मस्ती करून झाल्यावर थेट आम्ही आलो तर kadyavarchaganapatiचं दर्शन घ्यायला. खूप सुंदर असं आहे या कड्यावरच्या गणपतीच्या मंदिराचा परिसर. चला आता आतमध्ये जाऊन गणपतीचं आपण दर्शन घेऊया. या आहेत मंदिराच्या परिसरात असलेली छोटी मंदिरं, काही शिवमंदिर आहे.
बसून बसून तेरा जीबी खाली गेली.
हे आहे दापोलीतले जे आजूबाजूचे पर्यटन क्षेत्र आहेत त्यांचे सगळे फोटो दाखवले आहेत इथे. आमच्याकडे फक्त एकच दिवस होता, त्याच्यामुळे जेवढी ठिकाणं झाली तेवढे आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. हे असं क्षेत्र आहे जिथे गणपतीने आपलं पहिलं पाऊल ठेवलं होतं असं म्हणतात. हे आहे ते श्री गणपतीचे पाऊल. बाकी गरमी कितीही असू द्या, पण इथला व्ह्यू मात्र एकच नंबर होता. तर मंडळी, इथून आपला पुढचा प्रवास आहे दापोलीमधला बुरोंडी. तर ही आहे दापोलीतील बुरोंडी गावातील श्री parshurambhumi. आणि ही आपण पाहू शकतो श्री श्री परशुरामांची सुंदर अशी मूर्ती आहे पृथ्वीच्या देखाव्यावरती. हा जो सुंदर असा देखावा आहे तो आपण खूप वेळा रीलवरती किंवा इतर सोशल मीडियावर खूप ठिकाणी आपण पाहिला असेल. आपण जातोय ते खालची जी पृथ्वी दिसते ती पृथ्वीच्या आतमध्ये आपण चाललोय.
हे भारी आहे रे ऋषी, हे बघ. ते अरे सनसेट मस्त आहे म्हणजे एवढं भारी. तुम्हाला तुमचा काय वेगळाच.
हाक मार.
आवाज बघ किती क्लिअर येतो.
तर आत्ता वाजले होते मंडळी संध्याकाळचे पाच आणि गार्ड काकांचा आता गेट बंद करायचा टाईम झालेला आणि आम्हाला पण घरी निघायचं होतं. तर संध्याकाळच्या जेटीची वाट बघत आम्ही आता लागलो लाईनमध्ये आणि ती फेरी बोट आपल्याला येताना दिसते.
टर्न कसे मारतात बघ, टर्न कसे मारतात.
आणि फेरी पार करून आम्ही थेट निघालो होता घरी. हा तर मंडळी, हा दापोलीतील पिकनिक स्पॉटचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.